नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून मोठा तिढा निर्माण झाला होता. नाशिकमध्ये झालेल्या मेळाव्यात हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा खासदार श्रीकांत शिंदे यांनी केल्यानंतर भाजपने नाशिकच्या जागेवर दावा केला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शिष्टमंडळाने भेट घेतली होती. भाजपकडून दिनकर पाटील, कंठानंद स्वामी, अनिकेत शास्त्री यांनी उमेदवारी मिळावी म्हणून जोर धरला होता. तर मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी म्हणून दिल्लीतील भाजप नेत्यांनी सांगितल्याने भुजबळ यांच्या नावाची चर्चा सुरू होती. स्वतः भुजबळ यांनी उमेदवारी करणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र दिल्लीतील नेत्यांनी सांगून देखील उमेदवारी जाहीर होत नसल्याने भुजबळ यांनी माघार घेतली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळावी म्हणून माणिकराव कोकाटे यांच्यासह इतर नाव चर्चेत आले होते. हेमंत गोडसे यांच्याबद्दल आलेल्या नकारात्मक सर्वेक्षणामुळे शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भाऊसाहेब चौधरी, विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा होती. या इच्छुकांनी भेटी देखील घेतल्या होत्या. बोरस्ते यांना दोन वेळा मुख्यमंत्र्यांनी बोलावून घेत चर्चा केली होती. शांतिगिरी महाराज यांनी देखील शिंदे गटाकडून अर्ज केल्याने नाशकात आलेले भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेत चर्चा केली. त्यानंतर सायंकाळी भुजबळ फार्मवर जात भुजबळ यांच्याशी बंद दाराआड चर्चा केली होती. तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी नाशकात येत भाजप पदाधिकारी यांच्याशी चर्चा करत भाजप सदर जागा लढणार नसल्याचे सांगण्यात आले. यानंतर आज शिंदे गटाचे सचिव संजय मोरे यांनी गोडसेंच्या नावाची घोषणा केल्याने महायुतीचा जागेचा अखेर तिढा सुटला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे जागेवरून उमेदवारीच्या स्पर्धेत हेमंत गोडसे यांनी बाजी मारली असून हेमंत गोडसे यांची लढत उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याशी होणार आहे. नाशिकमध्ये सलग खासदार निवडून येत नाही, परंतु मागील वेळेस गोडसे यांनी सलग विजयी होण्याचा विक्रम केला आहे. आता पुन्हा ते हॅट्रिक करतात का याचे उत्तर 4 जूनला मिळणार आहे. बघूयात सविस्तर.
शिंदे साहेब, फडणवीस
मोबाईल कर बाजूला. हे मोबाईल घे गुलाब साहेब.
दादा, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण राजसाहेब, RPIचे आठवले साहेब आणि सर्वच मित्रपक्षांचे कवाडे साहेब असतील, सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू.
थोडं मागे घे हात
आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी.
शुभम. आपण काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं? एवढं कधीचं चालू होतं, छगन भुजबळांनी माघार घेतली तरी घोषणा होत नव्हती, किती टेन्शन होतं?
टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलो.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? कोण प्रमुख नेते उपस्थित राहतील?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत आहेत.
हो, म्हणून
निश्चित या ठिकाणी साहेब येतील असं माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे.
अरे थांब ना यार, बाईट चालू आहे.
निश्चित
अर्ज कधी भरणार आहे?
उद्या.
आपण कसं आव्हान वाटतं आता विरोधकांचं?
आणि राज साहेबांना देखील आपण आमंत्रण करण्यासाठी
पण बावनकुळेंनी असं आज म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती, मग इतके वेळेस का थांबलं?
शुभम. शुभम, फोन ठेव यार.
आतापर्यंत डिक्लेअर का नाही होऊ दिली?
अच्छा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं का त्याचा तिढा गेले 10-12 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला, परंतु तरीही या 4-5 जागेंवरती तिढा होताच, जसं नाशिक असेल का ठाणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पालघर असेल आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली, उमेदवाऱ्या देखील जाहीर झालेल्या आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना, मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखो.
आपण कसं आव्हान वाटतं आता?
त्यांच्याकडं व्हिजन नाशिक म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये 65% शहरी भाग आहे आणि 30-35% ग्रामीण भाग आहे. तर दोन्ही भागाचा, ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्यालाकडं पाहिजे आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं, कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा एक्सेसेबल कसा आहे, बोलतो कसा, त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे का नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेता आहे, राज्याचं नेतृत्व कोण करतं आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्या लाखोच्या संख्येने येतील.
तुमच्यामुळे
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.